आता जपानी संस्कृतीत हजारो वर्षांपासून बऱ्याच लोककथा सांगितल्या जातात, ज्यातल्या एकात असं सांगितलंय की समुद्राखाली ड्रॅगन सारखा एक प्राणी राहतो जो जहाजं गिळतो, ज्यावरून या भागाला ड्रॅगन ट्रायंगल म्हणतात. पण खरं तर एकोणीसशे सत्तर मध्ये न्यूयॉर्क टाइम्सने याला त्याच्या रहस्यांमुळे डेव्हिल सी असं नाव दिलं. पण इथे या रहस्यमयी घटना खूप वर्षांआधीपासूनच घडत होत्या. मग विसाव्या शतकात हा भाग खूप चर्चेत आला, पण इथे या रहस्यमयी घटना खूप वर्षांआधीपासून घडत होत्या. पहिली घटना बाराशे एक्क्याऐंशी सालची सांगितली जाते, जिथून या ड्रॅगन ट्रायंगलची खरी सुरुवात झाली. बाराशे एक्क्याऐंशी साली मंगोल सम्राट कुबलाई खानने जपान जिंकण्यासाठी चार हजारहून जास्त जहाजं आणि एक लाख चाळीस हजारहून जास्त सैनिक पाठवले होते. पण अचानक समुद्रात भलं मोठं वादळ आलं, ज्याने सगळं नष्ट झालं आणि सैनिक मरण पावले. आजही त्या भागात डायव्हर्सना त्या जहाजाचे अवशेष सापडतात. पण या घटनेनंतर सगळीकडे चर्चा सुरू झाल्या, समुद्रात दैवी शक्ती आहे जी जहाजांना गिळून टाकते.